जरी यातला एक माणूस नसता मिळला.
Hello, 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 hello.
महिला उपस्थित आहेत, आपण त्यांना विचारूया. कोण बोलतंय? मी प्रश्न विचारेन, त्यांची उत्तरं द्यायची, बस, बाकी काय नाही. हा, आई नाही का? आईला नाही विचारणार. आईला. हा, आपले सचिव आहेत ना? काय? हॅलो.
थोडं बाजू ॲडजस्ट करा.
अरे असा कोलगेट टूथपेस्ट.
स्माईल करा, स्माईल.
अरे हसा.
हसा जरा.
जोक सांगू काय? जोक सांगू, मोठ्याने हसाल.
हसा जरा.
हा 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 असं. फ्लॅश मारा फक्त, फोटो नका काढू.
झाला, फ्लॅश मार.
स्वागत करूया. अरे हसा. काय हसत नाही लोक, जेवले नाही वाटत.
Thank you.
जावा आपण.
हसा जरा. एक मिनिट.
खूप खूप धन्यवाद. सर्वांनी कृपया महिला मंडळ, आपण आमदार साहेबांचं स्वागत करायचं आहे. फटाके वाजवा, फटाके. कृपया आमदार साहेबांबरोबर खाली जायचं सर्वांनी. आमदार साहेबांच्या हस्ते, आपल्या राज्यमंत्री यांच्या हस्ते आपण करणार आहोत. त्यामुळे कृपया सर्वांनी वेदीजवळ जायचं आहे. आलेल्या सर्व प्रेक्षकांचे या मौजे कांगवई पेडणेकरवाडी नवतरुण विकास मंडळ मुंबई ग्रामस्थ आणि शिवशक्ती क्रिकेट क्लब कांगवई महिला मंडळ यांच्या सर्वांतर्फे खूप खूप स्वागत आहे. चला पटापट पटापट महिला मंडळ. आपल्या राज्यमंत्री यांच्या हस्ते आपण करणार आहोत. त्यामुळे कृपया सर्वांनी वेदीजवळ जायचं आहे. आलेल्या सर्व प्रेक्षकांचे या मौजे कांगवई पेडणेकरवाडी नवतरुण विकास मंडळ मुंबई ग्रामस्थ आणि शिवशक्ती क्रिकेट क्लब कांगवई महिला मंडळ.
आरती, आरती. महिला मंडळ.
आपल्या राज्यमंत्री यांच्या हस्ते आपण करणार आहोत. त्यामुळे कृपया सर्वांनी
आरती मंगा.
वेदीजवळ जायचं आहे. प्रेक्षकांचे या नवतरुण विकास मंडळ मुंबई ग्रामस्थ आणि शिवशक्ती क्रिकेट क्लब कांगवई महिला मंडळ यांच्या सर्वांतर्फे स्वागत आहे. चला पटापट पटापट महिला मंडळ. साहेबांच्या हस्ते, आपल्या राज्यमंत्री यांच्या हस्ते आपण करणार आहोत. त्यामुळे कृपया सर्वांनी वेदीजवळ जायचं आहे. आलेल्या सर्व प्रेक्षकांचे या मौजे कांगवई पेडणेकरवाडी नवतरुण विकास मंडळ मुंबई ग्रामस्थ आणि शिवशक्ती क्रिकेट क्लब कांगवई महिला मंडळ यांच्या सर्वांतर्फे खूप खूप स्वागत आहे. चला पटापट पटापट महिला मंडळ. साहेबांच्या हस्ते, आपल्या राज्यमंत्री यांच्या हस्ते आपण करणार आहोत. त्यामुळे कृपया सर्वांनी वेदीजवळ जायचं आहे. आलेल्या सर्व प्रेक्षकांचे या मौजे कांगवई पेडणेकरवाडी नवतरुण विकास मंडळ मुंबई ग्रामस्थ आणि शिवशक्ती क्रिकेट क्लब कांगवई महिला मंडळ यांच्या सर्वांतर्फे खूप खूप स्वागत आहे. चला पटापट पटापट महिला मंडळ.
आणि असे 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 या. तिथे बोलू का काही तिकडे उभे या, असे या सगळे.
अध्यक्ष असतील, आपण कृपया स्टेजवर यायचं आहे. पोलीस पाटील अजय कदम, आपण कृपया स्टेजवर यायचं आहे. कांगवई विकास मंडळ ग्रामस्थ मंडळ सुनील मांडवकरजी, आपण कृपया स्टेजवर यायचं आहे. आहेत ना कदम भाऊ आलेत ना? या कदम भाऊ या. अजून कोण राहिले? आज या ठिकाणी सोलार पॉवर प्लांट आणि बंधारा उद्घाटन ही दोन्ही कामं माननीय राज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या माध्यमातून या मौजे कांगवई पेडणेकरवाडीला लाभलेली आहे. प्रथमतः आजच्या या उपस्थित व्यासपीठावर सर्व मंडळींचे, कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, मान्यवर आणि या आजच्या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी हे समोर बसलेले श्रोते, आपल्या सर्वांचे मी या नवतरुण विकास मंडळातर्फे सहर्ष स्वागत करत आहे. स्वागतम, शुभ स्वागतम, स्वागतम. प्रतीक भुवड, तोंडली सचिव, आपण कृपया स्टेजवर यायचं आहे. काही अनेक मान्यवर आले असतील तर कृपया समोर या.
ज्यांचे कार्य महान आहे, प्रेरणादायक प्रवास आहे, ज्यांचे कार्य महान आहे, प्रेरणादायक प्रवास आहे, चहोदरू पसरला ज्यांच्या कर्तृत्वाचा प्रवास आहे. आपल्या येण्यातून झाला कार्यक्रम हा साकार आहे. सुगंधित अशा माणसांचा फुलांमधून सत्कार आहे. या मान्यवरांचे आपण पुष्पगुच्छ देऊन आपण यथोच्च सत्कार करणार आहोत. तर मी आमचे तर शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. आपण सर्वांनी टाळ्या वाजवतच राहायचं आहे. त्याचबरोबर सन्मान चिन्हाने त्यांना गौरवण्यात येत आहे. त्याचप्रमाणे उन्मेषजी राजे, सर्व शिवसेना तालुका प्रमुख दापोली, माननीय मंडळाचे अध्यक्ष, मुंबई मंडळाचे अध्यक्ष विजयदादा, आपण सत्कार करावा उन्मेषजी राजे. त्याचप्रमाणे रेश्माताई झगडे, माजी जिल्हा परिषद सदस्य रेश्माताई झगडे, महिला. पुढील सुनील साहेब दळवी यांचा सत्कार रामदास मांजरे करतील. विनायकजी साळवी, शिवसेना विभाग संघटक अडखळगण यांचा सत्कार करतील. दादा. आपले ग्रामसेवक विरेशभाऊ कदम आपण.
ठीक आहे.
आजच्या सार्वजनिक नळपाणी योजना, सोलार प्लांट आणि पाणी बंधारा बांधकाम याचे उद्घाटनाचे कार्यक्रमाचे मुख्य अतिथी आणि तसेच मार्गदर्शक तसेच दापोली मंडणगड तालुक्याचे शिवसेनेचे आमदार माननीय श्री योगेशदादा कदम, महाराष्ट्र राज्यमंत्री गृहशहर, तसेच उपस्थित दापोली मंडणगड खेड तालुक्यातले शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य, सर्व शासकीय अभियांत्रिक अधिकारी तसेच कांगवई गाव, विरसई, तोंडली, वेळवी समस्त पंचक्रोश मंडळी परिवार, तसेच आजच्या मौजे कांगवई पेडणेकर नवतरुण विकास मंडळ आनंद होत आहे की आज मौजे कांगवई पेडणेकरी नवतरुण विकास मंडळ गेल्या 45 वर्षापासून लोकांच्या सामाजिक गरजा आहेत पूर्ण करण्यासाठी तसेच त्यामध्ये सामाजिक आधुनिक बदल आहेत, विकास कामे आहेत, सामाजिक नियंत्रण आहे, शिस्तता आहे, कौटुंबिक जाणीव आहे, शैक्षणिक सहकार्य, कला क्रीडा क्षेत्रात तरुणांना मार्गदर्शन करणे, प्रोत्साहन देणे अशा विशेष स्तरावर मौजे कांगवई पेडणेकरवाडी नवतरुण विकास मंडळ काम करत आहे. आणि यासाठी आमच्या मंडळाचे सर्व कार्यकर्ते म्हणजे मुंबई ग्रामस्थ, महिला मंडळ, शिवशक्ती क्रिकेट क्लब रात्रंदिवस मेहनत करून खांद्याला खांदा लावून भविष्यातल्या विकास कामं पूर्ण करण्यासाठी अहोरात्र मेहनत करत आहेत. आज जो सोलार प्रोजेक्ट आहे, जो सार्वजनिक नळपाणी योजना व नवीन आपल्याला पहिला सुरुवात झाली ती आपली सार्वजनिक नळपाणी योजना, त्याच्यानंतर आपलं नवीन सभागृह बांधण्यात आलं आणि त्याच्यानंतर मंडळ तिकडे थांबलं नाही, काहीतरी उद्दिष्ट काहीतरी नवीन करण्याच्या माध्यमातून त्यांनी पुढे सौर ऊर्जा तंत्रज्ञान व पाणी बंधारा व्यवस्थापन, बंधारा कसं बांधायचं याचं ठरवण्यात आलं. बंधारा बांधला तर पाणी साठवून जमिनीला पाणी मिळेल आणि सौर ऊर्जेमुळे विजेची बचत होऊन प्रत्येकाला घरी सार्वजनिक नळपाणी योजना मार्फत सगळ्यांना घरी पाणी मिळेल याचा योग्य स्तरावर अभ्यास करण्यात आला. सगळे मुंबईचे कार्यकर्ते, ग्रामस्थ, आमचे संघटक प्रमुख सौर ऊर्जेची माहिती जमा करायला लागले. मग त्यासाठी आम्ही घाटकोपर ते पोलादपूरपासून काही मीटिंग करून सगळ्यांची माहिती गोळा केली. काही सोलार प्रोजेक्ट आम्ही खेड, दापोली, मंडणगड तालुक्यात बघण्यात आलो, पण आम्हाला त्यातून योग्य मार्ग मिळत नव्हता. कारण सोलार प्रोजेक्ट काय आहे, हे त्याचे कसे फायदे आहेत हे पहिले आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला. कारण सौर ऊर्जेचा वापर केला तर आपल्याकडे प्रदूषण कमी होते, वीज बिल नियंत्रणात राहते, पर्यावरणाची काळजी होते.
आणि ही एक ऊर्जा आहे, ती कधीही संपत नाही आणि भविष्यात आपण याचा योग्य स्तरावर आपण उपयोग करू शकतो. कारण सौर ऊर्जा हे आपल्याला परवडणारे आहे. कारण सौर एकदा एकदा पॅनल स्थापित केल्यानंतर आपल्याला विजेचा जास्त खर्च करावा लागत नाही. ग्रामीण भागासाठी हा एक खूप मोठा आर्थिक फायदा होता आम्हाला, कारण आमचं मंडळ काय एवढं मोठं नाही. आमच्यासाठी 2-2, 3-3 हजार रुपये इलेक्ट्रिक विजेचं बिल भरणं, सभासदांकडून वर्गणी करणं, पण ही हे कसं परवडणार? यासाठी आम्ही एक मार्ग काढला सौर ऊर्जा प्रकल्पाचा. आणि अतिशय मेहनत करून 2 वर्ष आम्ही सतत त्याचा पाठपुरावा करत होतो. दादांना भेटलो, दादांनी आम्हाला दादांकडे आम्ही सविस्तर प्रस्ताव मांडला. कारण दादांकडे जाणं म्हणजे पूर्ण अभ्यास करून जाणं असं आहे की असं नाही की मला दादा तुम्ही आम्हाला या वस्तू द्या आणि आम्हाला एवढा फंड द्या, असं नाही. आम्ही पूर्ण कार्यकारिणीने त्याचा अभ्यास करून सगळा पूर्ण सोलार प्रस्ताव दादांकडे मांडण्यात आला. गेल्या 22 सप्टेंबर 2024 रोजी आमचे मुंबई आणि ग्रामस्थ मंडळाचे 120 सभासद दादांच्या पालखी बंगल्यावर जाऊन एकत्र जाऊन भेटले आणि दादांनी कसलाही विचार न करता म्हणजे दादा म्हणाले की हा सोलार प्रोजेक्ट म्हणजे दापोली मंडळ खेड तालुक्यातला पहिला मौजे आणि पेडणेकरवाडीचा सोलार प्रोजेक्ट असेल. आणि कारण त्यांचं पण एक स्वप्न होतं की कुठे ना कुठेतरी हा सोलार प्रोजेक्ट याची माहिती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. भले हा छोटा प्रोजेक्ट असेल, 5 लाखाचा असता, पण याची किंमत खूप मोठी आहे. कारण कोणत्याही परिस्थितीत हा प्रोजेक्ट करायचा असं दादांनी ग्वाही दिलेली होती आणि त्यासाठी त्यांनी आम्हाला आमदार फंडातून 5 लाख रुपये देण्याचे मान्य केले. तसंच तिथे न थांबता त्याचा संलग्न जो प्रोजेक्ट होता म्हणजे बंधारा प्रोजेक्ट, त्या बंधारा प्रोजेक्टसाठी युद्ध पातळीवर त्यांनी निविदा मागून 20 ते 25 लाखाचा निविदा मागून
मानाचा मुजरा. धर्मवीर म्हणून ज्यांना आपण संबोधतो ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा. आज संभाजी महाराजांची जयंती देखील आहे. एकंदरीत आज कांगवई पेडणेकरवाडी येथील मंजूर असलेल्या सोलार पॅनलचं आपलं काम असेल किंवा नदीवरच्या बंधाराचं काम असेल, या उद्घाटनाच्या निमित्ताने इथे उपस्थित अनिलजी असतील, त्यानंतर उन्मेशजी, आमच्या झगडेताई, बाजूला किशोरजी, सुनीलजी, आमच्या विनायक, ह्या वाडीचे अध्यक्ष, महिला मंडळाच्या अध्यक्षा, उपस्थित वाडीचे सर्व ग्रामस्थ, अध्यक्ष रामदासजी असेल, त्यांचे सर्व सहकारी, बंधू भगिनी, माता, अतिशय थोडक्यात मनोगत व्यक्त करेन.
कुठलाही कामाचा बद्दल विषय काढायच्या अगोदरच विधानसभेच्या मागील झालेल्या निवडणुकांमध्ये आपण सर्वांनी जे सहकार्य केलं, आपण सर्वांनी जे आशीर्वाद दिलेत आणि मला दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून दिल्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो, सगळ्यांचं अभिनंदन करतो. विशेषतः मुंबईकरांचे आभार मानायला हवेत. विनायक आणि सर्व सहकाऱ्यांनी मतदानाच्या आदल्या दिवशी जी मेहनत घेतली, तो त्रास झाला होता मला त्याची पूर्णपणे जाणीव आहे, कल्पना आहे, परंतु त्याला विनायक आणि सगळ्या मंडळीने मिळून जे काही नियोजन केलं आणि उत्तम नियोजन करून मुंबईच्या मतदारांना अगदी मला वाटतं शेवटच्या 5 पावणे 6 वाजेपर्यंत शेवटच्या अगदी घडीला आपण मतदाराला इथे आपण सर्व पोहोचला आणि त्या दिवशी आपण सर्वांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल देखील आपल्या सर्वांचं मनापासून, मुंबईकरांचा विशेषतः मी मनापासून आभार मानतो. आपल्या सर्वांच्या मेहनतीमुळे आपल्याला जो त्रास त्या दिवशी सहन करावा लागला, आपल्याला जी मेहनत आपण सर्वांनी त्या दिवशी घेतली ती मेहनत वाया गेली नाही. आपल्या सर्वांच्या मेहनतीमुळे दापोली तालुक्याला 50 वर्षानंतर राज्यमंत्रीपद मिळालं, तुम्ही सगळ्यांनी निवडून दिलं म्हणून ते शक्य झालं. कारण मंत्री व्हायला अगोदर आमदार व्हावं लागतं आणि ते आमदार होण्यासाठी आपण सर्वांनी जी मेहनत घेतली ती अतिशय वाखाणण्याजोगी होती. आज अनेक कामांची आम्ही भूमिपूजन करतो, उद्घाटन करतो. मला वाटतं अनिलजी आपण देखील अनेक वर्षांपासून अनेक कामांची भूमिपूजन उद्घाटन केली असतील, परंतु मी देखील आता गेली 6 वर्ष आमदार म्हणून आपण आमदार फंड खर्च करतो, पण तो मग सभामंडपांवरती, मग तो रस्त्यांवरती, तो पाखाड्यांवरती किंवा जास्तीत जास्त विहिरीवरती, पण त्या पलीकडे नाविन्यपूर्ण काहीच होत नव्हतं. आणि मला वाटतं पहिल्यांदा आपल्या मंडळाच्या सर्व तरुण मंडळीमुळे, आपल्या सर्वांमुळे माझा आमदार फंड पहिल्यांदा कुठल्या एका अतिशय नाविन्यपूर्ण योजनेकरता वापरला गेलेला आहे. आपल्या सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आपण संपूर्ण कोकणासाठी एक चांगलं मॉडेल आपण इथे उभं केले. आपल्या सर्वांमुळे एक चांगला अतिशय प्रकल्प आपण इथे एक मॉडेल म्हणून आपण इथे तयार केलेला आहे. कारण शेवटी आता जलजीवन मिशन योजनेमध्ये प्रत्येक योजनेवरती तिथे सोलार पॅनल बसवा, जिथे जे पंप आहे ते सोलार पॅनलने चालवा, सोलार पंप बसवा असा आदेशच आता शासनाने दिलेला आहे. परंतु मला वाटतं 100% म्हणता येणार नाही, परंतु 90% आपलं वीज बिल इथे आता कमी होणार आहे. म्हणजे एका जे महिन्याला आपल्याला तिथे 2000 रुपये 3000 रुपये भरावे लागत होते ते कदाचित 200 किंवा 300 रुपयावरती येईल. म्हणून मला वाटतं अतिशय चांगला उपक्रम आपण इथे राबवला आहे. त्यासोबतच आपण ज्या बंधाऱ्याचं आपण इथे उद्घाटन आपण केलेलं आहे, आपण जिल्हा वार्षिक योजनेमधनं, जिल्हा योजनेमधनं आपण हा बंधारा आपण मंजूर करून घेतला.
आणि मला वाटतं आताच मला अनिलजी सांगत होते की 15 मीटर मंजूर होता, आपण 30 मीटर तिथे आपण काम केलेलं आहे. जवळपास 20 ते 22 लाख रुपयाचा निधी आपण त्या बंधाराकरता आपण मंजूर करून घेतला. म्हणजे बंधाराने आपण पाणी अडवलं, पाणी अडवल्यानंतर आपलं पूर्ण लिफ्टिंग आपण सोलारने करणार आहोत. मला वाटतं पेडणेकरवाडीचा पाण्याचा प्रश्न पुढच्या कमीत कमी 30 ते 35 वर्षाकरता आपण आज तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे आपण गावामध्ये अशी कामं झाली पाहिजे. म्हणून मला वाटतं आपल्या सर्वांचं मी पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. नक्कीच अशाच सोलार पॅनलच्या माध्यमातून प्रत्येक गावागावात आम्हाला नळपाणी योजना कशी राबवता येईल याचा मी एक आता आराखडाच मी तयार करून घेणार आपलं उदाहरण समोर ठेवून. आणि म्हणून मला वाटतं अतिशय चांगला स्तुत्य उपक्रम आज आपण इथे राबवला. आपल्या सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो. अधिक काही घेणार नाही, परंतु पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानत असताना आपल्या सर्वांना माहिती आहे की 50 वर्षानंतर जेव्हा राज्यमंत्रीपद मतदारसंघामध्ये येतं, नक्कीच जनतेच्या अपेक्षा हे वाढलेल्या असतात. आजपर्यंत आमदार म्हणून आपण जी विकास कामं केली, आता मंत्री म्हणून विकास कामं ही आमदार असतानापेक्षा जास्त विकास कामं झाली पाहिजे अशी अपेक्षा तर अनिलजी सगळ्यांची तयार झाली असणार. आणि म्हणून आता त्याला खरा उतरण्यासाठी नक्कीच आपण निधी आणण्याचा प्रयत्न आपण सुरू केलेला आहे. किंबहुना आपण असलेली खाती आहेत ती महत्त्वाची खाती आहेत. गृह खातं तर आहेच, परंतु असलेलं महसूल खातं असेल किंवा ग्रामविकास असेल, ही अतिशय महत्त्वाची खाती आज आपल्याकडे असताना महसूल म्हटल्यानंतर सातबाराचे सगळे प्रश्न असतात किंवा एखाद्या व्यक्तीला दाखले देखील काढायचे असतात. आता देखील ॲडमिशनची आता सुरुवात होईल, जस्ट रिझल्ट लागलेले आहेत, अशाला मुलांची तिथे दाखले काढणं, वारस तपास करणं, या सगळ्या गोष्टी असतात. आणि ह्या सगळ्या कामांसाठी आम्हाला तलाठी कार्यालयात जाणं, तहसील कार्यालयात जाणं, हे सगळे हेलपाटे मारावे लागत होते. परंतु आता आपण निर्णय घेतलेला आहे की आता माझ्या मतदारसंघामधल्या एकाही नागरिकाला, व्यक्तीला तलाठी कार्यालय किंवा दापोलीच्या तहसील कार्यालयामध्ये हेलपाटे मारण्याची गरज पडता कामा नये. अधिकारी तुमच्या दारापर्यंत येतील, तुमचा फॉर्म तुमच्या दारामध्ये येऊन भरून घेतील आणि आपण तिथे कॅम्पचं आयोजन करू आणि त्या कॅम्पच्या माध्यमातून आपण तिथे सगळ्यांचे दाखले आपण जागच्या जागी आपण देऊ, ते तुम्हाला कुठेही जायची गरज पडणार नाही. ह्या गोष्टी आता आपण पुढच्या काही महिन्यात आपण चालू करतोय. त्याचं आपण मागे सुरुवात केली होती, एक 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 कॅम्प आपण घेऊन झालेलो आहोत. मला वाटतं माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण घेतलं होतं, वेळीमध्ये घेतलं होतं, परंतु आपण आता ते वाढवणार आहोत. म्हणजे दर 3 महिने 4 महिने आपण कॅम्प घेत राहणार आहोत, जेणेकरून शेतकऱ्यांना देखील त्या बाबतीमध्ये चांगली तिथे मदत तिथे होईल. एकंदरीत आपल्या ह्या खात्यांच्या मार्फत जास्तीत जास्त मदत ही आपल्या नागरिकांना कशी होईल असे माझे प्रयत्न आहेत. आपल्या सर्वांचे आशीर्वाद हे असेच नेहमी कायम असू द्यात, एवढीच फक्त विनंती करेन. हा नाही, नक्की जी काही कामं असेल बघा, शेवटी आज मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आता आपल्याकडे ग्रामविकास खातं देखील आहे. म्हणजे गावच्या 50,000च्या निधीपासून ते 5 कोटीच्या कामापर्यंत सगळी कामं आज आपल्या अंडर, म्हणजे सगळ्या ग्रामपंचायती, सगळ्या पंचायत समिती आणि सगळ्या जिल्हा परिषद महाराष्ट्राच्या आज आपल्या आपल्या अंडर आहे, म्हणजे आपल्याला कुठल्याही बाबतीत निधीची कमतरता पडणारच नाहीये. म्हणजे आता आजपर्यंत काय व्हायचं, आपण मला आमदार म्हणून माझ्याकडे निवेदन द्यायचा, मी जायचो मंत्र्यांकडे मंत्रालयामध्ये आणि त्यांच्याकडे पाठपुरावा करायचो. म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही मंत्रालयात जाऊन तिथे पाठपुरावा करायचो, मंत्र्यांना भेटायचो, सचिवांना भेटायचो, एका कामासाठी 6-6 महिने पाठपुरावा करायचा, निधी मंजूर करून आणायचा आणि मग मतदारसंघामध्ये येऊन तो राबवायचा. परंतु आता आपण ज्या मंत्र्यांकडे जायचो आता तेच मंत्रिपद आपल्याकडे असल्यामुळे आता आपल्याला कोणाकडे जायची गरज नाहीये. आपणच निधी मंजूर करणार आहोत ना, महाराष्ट्र निधीच आपण वाटप करणार आहोत प्रत्येक गावागावामध्ये महाराष्ट्राच्या. मग अशा वेळेला महाराष्ट्रामध्ये निधी वाटप करत असताना आपला मतदारसंघात तर सर्वात जास्त निधी येणार आहे. म्हणून त्याबद्दल आपण निधीच्या बाबतीत आपण निश्चित आपली जी काही आपली जी कामं आहेत, आपलं मंदिर सुशोभीकरणाचं काम असेल, आमच्या महिलांचा नक्कीच तिथे आग्रह आहे की तिथे सुशोभीकरण झालं पाहिजे. मला त्या कामाची आठवण आहे, बायकोने देखील आठवण करून दिली आहे मला वारंवार त्या कामाची, तिच्याकडे देखील आपण हा विषय काढला होता, मला त्याची कल्पना आहे. नक्कीच त्या बाबतीत देखील आपण निधी उपलब्ध करून देऊ. आता ह्या जुलै महिन्यापासून अधिवेशन झालं की आपल्याला निधी उपलब्ध होणार आहे, त्याच्यामुळे आपण प्राधान्याने आपली कामं घेऊ. एकंदरीत आपल्या पेडणेकरवाडीला निधीसाठी जास्त काही मागणी तुम्हाला करायची गरज पडणार नाही. आपण जे केलेलं सहकार्य आहे मी कधीच विसरणार नाही. आपल्याला विकासामार्फत परतफेड ही कायम करत राहील हा शब्द देतो आणि अधिक वेळ न घेता इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांनी साहेबांच्या हस्ते आपल्या राज्यमंत्री यांच्या हस्ते आपण करणार आहोत. त्यामुळे कृपया सर्वांनी वेदीजवळ जायचं आहे. आलेल्या सर्व प्रेक्षकांचे या मौजे कांगवई-पेडणेकरवाडी नवतरुण विकास मंडळ मुंबई ग्रामस्थ आणि शिवशक्ती क्रिकेट क्लब कांगवई महिला मंडळ यांच्या सर्वांतर्फे खूप खूप स्वागत आहे. चला पटापट पटापट. सर्वांनी साहेबांच्या हस्ते आपल्या राज्यमंत्री यांच्या हस्ते आपण करणार आहोत. त्यामुळे कृपया सर्वांनी वेदीजवळ जायचं आहे. आलेल्या सर्व प्रेक्षकांचे या मौजे कांगवई-पेडणेकरवाडी नवतरुण विकास मंडळ मुंबई ग्रामस्थ आणि शिवशक्ती क्रिकेट क्लब कांगवई महिला मंडळ यांच्या सर्वांतर्फे खूप खूप स्वागत आहे. चला पटापट पटापट. महिला सर्वांनी साहेबांच्या हस्ते आपल्या राज्यमंत्री यांच्या हस्ते आपण करणार आहोत. त्यामुळे कृपया सर्वांनी वेदीजवळ जायचं आहे. आलेल्या सर्व प्रेक्षकांचे या मौजे कांगवई-पेडणेकरवाडी.
नवतरुण विकास मंडळ मुंबई ग्रामस्थ आणि शिवशक्ती क्रिकेट क्लब कांगवई महिला मंडळ यांच्या सर्वांतर्फे खूप खूप स्वागत आहे. चला पटापट पटापट.